अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये असं म्हटलं आहे की ज्यावेळेस आपल्यावरती देव नाराज होत असतात त्यावेळेस आपल्याला गुरु वाचवत असतात, पण गुरु जर नाराज झाले तर आपल्याला देवही वाचवू शकत नाही, हे तितकंच सत्य आहे. म्हणून गुरूंची सेवा खूप महत्त्वाची असते. म्हणून तुम्ही नेहमी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नेहमी पठण करत जा, 11 माळ जप करत जा, नित्यसेवा करत जा. आपल्यावरती तर गुरूंचा हात असला तर आपल्यावरती देवही आपल्यावरती आनंदी राहतील किंवा आपल्यावरती त्यांचा नेहमी आशीर्वाद राहील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, मी असा सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. गुरु कोणत्या ना कोणत्या रूपात भेटणार हे सांगता येत नाही. मी नोकरीवर अलिबागला रुजू झालो. येणारी प्रत्येक केस माझी पुस्तकी ज्ञानास भर टाकत होती. प्रत्येक पेशंट शिकवत होते. त्या दुपारी अशीच एक स्त्री आली. लग्न होऊन 11 वर्षानंतर नवसायाने आलेला गर्भापण काय व्हावं? आमच्या अलिबागच्या रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या बैलानं नेमकी तिला ढुशी दिली आणि शिंग तिच्या पोटाला भोसकून बाहेर आलं. तिला साऱ्यांनी मिळून हॉस्पिटलमध्ये आणलं. जखम पाहिली तर पोट भोसकले गेले होते. त्यामधून डोकावत होतं उदरपोकळीचं संरक्षक आवरण, आतड्यांचा एक वळण व बाळाचा एक हात. जखम अगदी नुकतीच झालेली होती. हाताच्या आणि आतड्यांच्या हालचाली दिसत होत्या. 7 महिन्याची पहिलीटक कळरीण तिच्या दृष्टीने हे दृश्य काही बरे लक्षण नव्हते. शिंगाने गर्भाशयाची भिंतही छेदली होती. त्यातून बाहेर आलेला तो चिमुकला हात काहीतरी काय करा हे म्हणून विनवणी करत होता जणू. परिस्थिती गंभीर होती. आता एकूण प्रसंग बघा. गर्भाशयाला इजा म्हणजेच बाळालाही इजा झालेली असण्याची शक्यता. तसं असेल तर आता सातव्यातच बाळंतपण करावं लागणार, म्हणजेच मग मूल जगण्याची आशा फारच कमी. त्यासाठीही सिझेरियन करावं लागणार, म्हणजेच पोटावर वण येणार आणि शिवाय मुलाचीही खात्री नाही. काय उपयोग? आईच्या जीवनासाठी हे करणं भाग पडू शकते आणि मुलाच्या जीवाला धोका संभवू शकतो. ही गोष्ट मी नातेवाईकांना तातडीने समजावून सांगितली. आता त्या परातलं हे बाळ म्हणजे किती मोलाचं, किती कौतुक. त्याच्या जन्मघडीची सारे दरदार वाट बघत बसलेले. किती किती बेल बेल, किती स्वप्न जन्माआधीच त्यांच्या भोवती विणलेली असतील. रोजच्या रस्त्यावर जाता जाता सांड्याने सा क्षणात उधळून दिलं. मी सांगायला गेल्यावर त्यांनी निशून सांगितलं की आईचा जीव वाचवायचा, बघा बाळाला हात लावू नका हे मला लिहून द्यायला तयार होते. पण त्यांच्या सहीने शस्त्रक्रियेमधील प्रश्न कुठे सुटत होता? तांत्रिक बाबी पुऱ्या होतील मग, पण सद्सद्विवेकबुद्धीचं काय? मी बाळाबाबतची त्यांची अट न स्वीकारता ऑपरेशन करण्याचं मान्य केलं. मुलाबाबत काहीही न केलं तर आईच्या जीवाला धोका पोहोचू शकतो. अशावेळी मला योग्य वाटेल ते मी करीन असे सांगितले. पण ते ठाम होते. प्रसंग आणीबाणीचा होता. मी माझ्या विवेकाला स्मरून ठरवलं की बाहेर आलेला हात आत लोटून गर्भाशय शिवून घेता आले तर ठीक, नाहीतर बाळंतपणाची शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेऊन जास्त रक्तस्राव झाल्यामुळे आईचा जीव वाचवण्यासाठी हे करावं लागेल असं सांगण्याचं मी ठरवलं. मी नाही म्हटले असते तर ते तरी कुठे जाणार होते? 100% मैलापर्यंत काही सोयी नव्हत्या. मी पोटावर छेद घेतला. इतर इजा फार गंभीर नव्हती. गर्भाशयानेच पुढे राहून इतर अवयवांचे रक्षण केले होते. पण बाळाला हात काही केल्या आत जाईना. गर्भाशयाचे स्नायू चांगलेच जाड व भक्कम असतात. हाताभोवती त्याचं पट्ट आकुंचन झाले होते. गर्भाशयाला सुदैवाने दुसरी काही इजा नव्हती. हा एवढा हात आत गेला आणि जखम शिवली की माझं कर्तव्य पार पडेल असं माझ्या मनात येत होतं. पण नेमकं तेच होत नव्हतं आणि तो चिमुकला हात आता पांढरा पडायला लागला होता. हे लक्षण धोक्याचं होतं. रुधिराभिसरण थांबतं की अवयव प्रथम निळा पडतो आणि मग पांढरा. पुढचा टप्पा म्हणजे गँगरीन. हात कापून तर गर्भाशय शिवता येणार नव्हते. माझ्या मनात असले विचार डोकावून गेला याचाच मला धक्का बसला. पण मी धायगुतीला आलो होतो आणि त्या छोट्या हाताशी झगडताना रंजीस आलो होतो. माझ्यावरचा हा पेचप्रसंग आमच्या जुन्या वॉर्डबॉयच्या लक्षात आला. त्याचं नाव सांडे. तो ऑपरेशन थिएटरमध्ये डोकावला. आता हा प्राणी कायमच प्यायलेला असायचा. तारेतच चालायचा. त्याच्या आनंदाला व्यत्यय तो कसा माहीतच नव्हता. त्याला बघताक्षणी वाटायचं ह्याला चालता हो म्हणता, पण त्याचा कुणालाही त्रास नसे आणि त्याचं काम तो चोख करीत असे. थिएटरची स्वच्छता आणि शस्त्रक्रियेची सामग्री निर्जंतुक करणं हे त्याची नेमलेली कामं. आधीच माझ्याकडे मनुष्यबळ कमी, त्यात ह्याला जाऊ देणं परवडण्यासारखं नव्हतं. शिवाय त्याची एक जमेची बाजू म्हणजे त्याच्या कधीही दांड्या नसायच्या. नेहमी कामावर हजर. मी तो हात इतके आत लोटण्याला झगडत होतो तेवढ्यात सांडे म्हणाला, "साहेब, गरम सुईचा चटका द्या हाताला. हात दचकून मागे जाईल." मी मेडिकल शिक्षण घेतलं त्या रुग्णालयात किंवा अभ्यासासाठी पालव्या घातलेल्या. पुस्तकात ही सूचना नव्हती. पण माझे सर्व पर्याय संपले होते. मन घट्ट करून आणि परमेश्वराचं नाव घेऊन मनाला लाख वेळा त्या बाळाला सॉरी म्हणत एका इंजेक्शनची सुई लाल तापवून मी त्या हातावर टेकवली आणि खरंच हात आत गेला. मुलानं ओढून घेतला म्हणायला हवं. मग सगळं एकदम सोपं झालं. आश्चर्य म्हणजे बाई पूर्ण दिवस घेऊन सुखरूप बाळंतपण झाली आणि बाळाला हातावर डागाचा कसलाही मागमूस नव्हता. हा सगळे दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. गुरु हा माणसाला कोणत्या रूपात भेटतं हे सांगता येत नाही हेच खरे. कल्पनातीत अडथळ्यामधूनही सुखरूप सुटका हे अघटितच घडले होते. यालाच ही तर श्रीची इच्छा म्हणत असावेत. हा आमचा वॉर्डबॉय आता हयात नाही. मी इतर कोणाची नावे घेतली नाहीत, पण थरार नाट्याच्या सुखात शेवटचा श्रेय हे त्याचेच होते. पुढे त्याचे सांडे आडनावावरून आमच्यात एक विनोद प्रचलित झाला होता. सांडानं मारलं पण सांडेने तारलं. बिहाइंड the mask ह्या डॉ. सुभाष मुंजे ह्या शिल्पविशारदाने लिहिलेल्या मूळ इंग्रजी पुस्तकात श्यामला वानारसे यांनी बिहाइंड the mask ह्या नावाच्या केलेल्या अनुवादित व मॅजेस्टिक प्रकाशन, मुंबई प्रकाशित पुस्तकातून वेचलेला एक थक्क करणारा अनुभव. साभार. गुरु कोणत्या रूपात प्रकट होतील हे सांगणे फार कठीण आहे. म्हणून गुरूंची सेवा करणं खूप महत्त्वाचे आहे. हा अनुभव तुम्हाला नक्की कसा वाटला आहे नक्की मला सांगा. आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या याला कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.